नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, जे काही आपण अरिवर्कचे क्लास चालू केलेले आहेत आपल्या चॅनलवरती, तर त्यातील पहिला दिवस हा आपला झालेला आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला हे जे सर्व अरिवर्कसाठी जे लागणारं सामान आहे तर त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर त्यामधील कुठली वस्तू कुठल्या डिझाईनसाठी लागणार आहे त्याची सर्व काही डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आणि जरी अजून काही अडचण वाटत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. आणि बराच आपल्याला आपला जो पहिला व्हिडिओ आहे तो बऱ्यापैकी आपल्याला सपोर्ट मिळालेला आहे, तर त्यामुळे मी आज दुसराही आपला व्हिडिओ बनवलेला आहे आणि हाही तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर बऱ्याच ताईंना तो व्हिडिओ आवडला, म्हणजे मी जे समजावून सांगितलं ते त्यांना कळालं. तर आजही मी तशाच सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. ठीक आहे. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे काही अजून पुढे आपले अरिवर्कचे क्लास व्हिडिओ येणार आहे तर ते तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे मी अपलोड केल्या केल्या तो तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती दिसेल, म्हणजे तुम्हाला कळेल की हा व्हिडिओ आलेला आहे आणि तुम्ही लगेच तो बघू शकता. ठीक आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सामानाची जी माहिती दिलेली आहे तर तुम्ही नक्कीच ते सामान आणलं असेल. तर सर्व सामान नाही, परंतु मी नंतर तुम्हाला सांगितलं होतं की एवढं आपल्याला सामान आता सध्या तरी हवं आहे. तुम्हाला सर्व सामान आणायचं होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही नक्की आणलं असेल. तर चला मग आता त्या पहिला जो व्हिडिओ होता त्याच्यासाठी ज्या खाली ज्या कमेंट आल्या होत्या तर अगोदर आपण त्याचं उत्तर बघूया की त्या कमेंट काय होत्या. आणि कारण पहिलाच व्हिडिओ होता तर बऱ्याच ताईंना अडचणी आलेल्या आहेत, तर अगोदर आपण त्या अडचणी सोडूयात. ठीक आहे. आणि मग नंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो पुढे कंटिन्यू करूया. ठीक आहे. तर बघा, कमेंट्स ज्या होत्या आपल्या तर त्या ह्या होत्या की आपल्याला बेसिकसाठी कुठलं सामान हवं आहे. ठीक आहे. तर बेसिकसाठी जे सामान हवं आहे तर ते आपण बघूया. हा जो डोली धागा आहे हँडवर्कसाठी लागतो. ठीक आहे. तर हा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये तुम्हाला जर हवं असेल तर मी हँडवर्क दाखवणार आहे आणि नको असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ह्या हा जो हँडवर्कचा व्हिडिओ आहे तो स्किप करेल. ठीक आहे. आणि जर हवा असेल तर तुम्हाला मी हँडवर्क तर हँडवर्क जे आहे हा डोली धाग्याचा, तर हेच आपल्याला आपण जेव्हा शिकतो तेव्हा आपल्याला हा डोली धागा हवा आहे हँडवर्कसाठी. ठीक आहे. त्यानंतर त्या हँडवर्कमध्ये आपण सिल्क थ्रेड वापर करतो. ठीक आहे. परंतु सुरुवातीला कसा हा एकदम सिल्की सिल्की असतो, सिल्क असतो, त्यामुळे काय होतं आपण सुरुवातीला नवीन असतो आणि हा याची खूप गुतामत होते, त्याच्यामुळे जेव्हा आपण सुरुवात करतो शिकण्यासाठी तेव्हा याचा वापर करत नाही. आणि हा डोली धागा कसा आहे, हा कॉटनसारखा आहे, त्याच्यामुळे याची जास्त गुतामत होत नाही आणि त्याच्यामुळे आपण हा सुरुवातीला शिकण्यासाठी वापर करतो. ठीक आहे. तर हे तुम्हाला हँडवर्क हँडवर्कचं कळालं असेल.
तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला हँडवर्क शिकवेल तुम्हाला जर हवं असेल तर, आणि नको आहे तर मी ती तो व्हिडिओ स्किप करेन. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या कमेंट अशा होत्या की हे जे सामान आहे हे कुठे मिळेल. ठीक आहे, तर हे देखील महत्त्वाचंच आहे. तर हे सामान जे आहे जिथे ब्लाऊज पीस, अस्तर, ब्लाऊज पीस जे जनरल स्टोअरमध्ये मिळतात त्याच दुकानामध्ये तुम्हाला हे सामान देखील मिळून जाईल. आणि आता हे खूप असं ट्रेंडमध्ये आहे हा हा जो ब्लाऊजचं डिझाईन आहे हे, त्याच्यामुळे आता हे सगळीकडं हे जे सामान आहे हे उपलब्ध आहे. तुम्ही कुठेही जाऊन फक्त एखाद्या खेडेगावामध्ये हे मिळू नाही मिळणार, परंतु तुम्ही जर असं शहराच्या ठिकाणी असाल तर तुम्हाला सगळीकडे हे सामान मिळून जाईल. ठीक आहे, तर ही ह्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल. अजून काही अडचण आली तर तुम्ही विचारू शकता. तर नंतर अशी एका ताईची कमेंट होती की ऑफलाईन क्लास घेता का? तर ऑफलाईन क्लास मी घेत नाही, फक्त मी जिथे राहते तिथेच ऑफलाईन क्लास चालू आहे. ठीक आहे, online क्लास आहे आणि हे फ्री आहे, इथे कुठलेही पैसे घेतले जाणार नाही. हे online आहे तर हे पूर्णपणे फ्री आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुम्हाला मी अजून समजावून सांगते. तुम्हाला जरी काही अडचण आली तर तुम्ही मला परत विचारू शकता, परंतु मी ऑफलाईन क्लास घेत नाही. ठीक आहे, तर मी जिथे राहते तिथेच फक्त ऑफलाईन क्लास चालू आहे माझे. ठीक आहे, तर ऑफलाईन क्लास आणि बऱ्याच ताईंना व्हिडिओ आवडलाही आहे. ठीक, तर बघा बेसिकसाठी कुठलं कुठलं सामान हवं आहे आपण ते बघूया. ठीक आहे, तर बघा बेसिकसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रिंग हवी आहे आणि त्यानंतर हे स्टँड. ठीक आहे, तर हे सर्व सामान तुम्हाला एकाच दुकानात मिळून जाईल. तर पुन्हा मुंबई अशा ठिकाणी तुम्हाला हे होलसेल भावामध्ये मिळेल, काही ठिकाणी हे महागही मिळू शकतं. ठीक आहे, तर ही रिंग हवी आहे, हे स्टँड, त्यानंतर बघा हा जो चिकट टेप आहे हा कागदी चिकट टेप आहे आणि हा एक हवा आहे. तर हे कशासाठी मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की हा टेप जो आहे तो कशासाठी हवा आहे. ठीक आहे, तर आणि त्यानंतर हे बेसिकसाठी हवं आहे. आता या कालच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं तेही बेसिकमध्येच येतं, परंतु सुरुवात जेव्हा आपल्याला सुरुवात करायची आहे, आता सगळ्याच ताई एवढं सगळं सामान आणू शकत नाही, तर ज्या ताई आपलं थोडंसं सामान आणू शकतात त्यांच्यासाठी हे आहे. ठीक आहे, आणि जे सर्व भरपूर सामान आणू शकतात तर त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी जेवढं सामान सांगितलेलं आहे तेवढं तुम्ही सगळं घेऊन येऊ शकता, परंतु ज्यांना फक्त सुरुवात सुरुवातीसाठी हवं आहे त्यांच्यासाठी तर तुम्ही काय करायचं आहे, हा डोली धागा आणि ही आपली सुई, ही सुई अरिवर्कची एक सुई आणि ग्लास पेन्सिल, ग्लास पेन्सिल आणायची असेल तर आणू शकता, ती काय जास्त महाग नसते, दोन तीन रुपयाला मिळून जाते, किंवा साधी आपली घरातली पेन्सिल वापरली तरीही चालेल. ठीक आहे, त्यानंतर शुगर बीट्स, तर शुगर बीट्सचा हा अर्धा किलोचा पॅकेट आहे. तर तुम्ही छोटंही पॅकेट आणू शकता, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे पन्नास ग्रॅमचंही पॅकेट मिळतं, तर तुम्ही अशा प्रकारे पन्नास ग्रॅमचं पॅकेट आणू शकता. हे कट पाईप आहे, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे पन्नास ग्रॅमचं पॅकेट आहे, तर असंही तुम्ही आणू शकता. तर याच्यामध्ये एक ते दीड ब्लाऊज सहज होऊन जातो ह्या पन्नास ग्रॅमच्या पॅकेटमध्ये, ठीक आहे. आपण जर जास्त वापर केला तर एकच ब्लाऊज होतो आणि आपण थोडेसे मोजके वापरले तर आपल्या याच्यामध्ये दीड ते दोन ब्लाऊज सहज होतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पन्नास ग्रॅमचा हे पॅकेट आणू शकता. आणि हे कट पाईप आणि हे व्हाईट कलरचे मोती. तर आपण सुरुवातीला आपलं जे स्टिच झाल्या की त्यानंतर आपण नथ कशी बनवायची आहे हे पण शिकणार आहोत सुरुवातीलाच, त्यामुळे हे व्हाईट कलरचे मोती आणायचे आहे. तर हाही हे बघा, तर याच्या माळा देखील मिळतात. तर आता तुमच्या तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये काय मिळेल ते तुम्ही बघून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर हे मोती बघा, या मोत्याच्याही माळाही मिळतात आणि अशा प्रकारे पॅकेट देखील मिळतं, ठीक आहे. तर हे बघा आता ही जी या ज्या माळा आहे तर ह्या एवढ्या पन्नास रुपयाच्या आहे, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे ह्या पन्नास रुपयाच्या ह्या माळा आहेत, तर ह्या बारा माळा आहेत, ठीक आहे. तर ह्या पन्नास रुपयाच्या आहे. अशा प्रकारे तुम्ही एवढीही पन्नास रुपयाची माळ आणू शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर ही जरदोशी आहे, तर ही पंचवीस रुपयाला पॅकेट असतात, तर तुमच्या एरियानुसार याचा भाव असेल, ठीक आहे. आणि सुरुवातीला हे असं जाडच आणायचं आहे, याच्यामध्ये अजून दुसरा प्रकार असतो, ती खूप बारीक असते, तर आपल्याला ही अशी जाडच जरदोशी हवी आहे सुरुवातीला बेसिकसाठी, ठीक आहे. आणि हे टिकली हवी आहे, हा आपला सिल्क थ्रेड आणि हा जरी थ्रेड, ही स्टोन चेन, हा आपला टेप, ठीक आहे. आणि हे कुंदन, ठीक आहे. एवढं आपल्याला हे सामान हवं आहे आणि हे आपलं कटर, ठीक आहे. तर आता तुम्हाला याचा प्रश्न पडला असेल की ही कशाला घेतलेली आहे, तर पुढे सांगते मी कशाला घेतलेली आहे, ठीक आहे. तर चला मी हे सामान जे आहे ते बाजूला ठेवते आणि हे रिंगला स्टँड कसं जोडायचं ते सांगते, ठीक आहे. आणि यामध्ये अजून एक गोष्ट राहिलेली आहे की हे बघा अशा प्रकारे हे ब्लाऊज पीस घ्यायचं आहे आपल्याला एक, ठीक आहे. तर हे ब्लाऊज पीस घेताना कुठलं घ्यायचं आहे ते देखील खूप महत्त्वाचं आहे. तर हे ब्लाऊज पीस आहे ना, तर आपला जो अस्तर असतो पंचवीस ते तीस रुपयाचा तो अस्तर घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हवा तो तुम्ही कलर घेऊ शकता, काहीही अडचण नाही. परंतु पांढरा जर कलर घेतला तर अजून छान, ठीक आहे, किंवा काळा कलर, ठीक आहे. आणि असा वेगळ्या कलरचा घेतला तरीही चालेल, काहीच अडचण नाही, ठीक आहे. तर आपलं जे अस्तर असतं ब्लाऊजला लावण्यासाठी तेच घ्यायचं आहे, परंतु त्यामध्येही प्रकार असतात. एक खूप जाड असतं तर जाड घ्यायचं नाही. हे बघा अशा प्रकारे हे पातळ अस्तर घ्या, हे बघा माझी बोटं दिसत आहे आतून, अशा प्रकारे हे अस्तर घ्यायचं आहे, एक अस्तर घ्यायचं आहे, कारण हे पूर्ण मग रिंगमध्ये फसून जाईल. अशा प्रकारे हे अस्तरचा एक कपडा घ्यायचा आहे.
आणि चला मग आपलं हे स्टँड कसं जोडायचं आहे ते आपण बघूया. तर त्या अगोदर आपण रिंग कशी लावायची आहे ते बघूया, ठीक आहे. तर हे बघा, रिंग लावण्यासाठी हे बघा, आता आपल्याला हे याच्यामध्ये दोन असतात रिंग, ठीक आहे. हे थोडंसं असं हे बघा, हे लूज करून घ्यायचं आणि माझी जुनी रिंग आहे खूप, त्यामुळे ही थोडी काळवंटलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे हे लूज करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे इथे नट आहे, हे बघा, हा लूज करायचा आणि हे जे आहे ना हे अशा प्रकारे फिरवायचं, म्हणजे ही आपली हे बघा अशा प्रकारे निघून येते, ठीक आहे. आणि आपल्याला लावताना पण ही आतमधली आहे आणि ही बाहेरची आहे, ठीक आहे. आता हे बघा, हे हे जे आहे हे नटाचं हे बाहेरची बाजू आहे आणि ही आतली बाजू आहे, हे आतमध्ये अशा प्रकारे येणार आहे, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे लावताना पण आपल्याला हे पूर्ण अशा प्रकारे लावून हे पॅक करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे फिरवून फिरवून हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, हे बघा अशा प्रकारे ही रिंग मी बसवून घेतली पूर्ण, ठीक आहे. हे बघा, हे रिंगचा कळालं असेल तुम्हाला. आता घेतला आहे स्टँड, तर हे स्टँड आणि हे बघा हे ह्या पट्ट्या आहेत, म्हणजे ह्या स्टँडचे पाय, ठीक आहे. आणि याला हे अशा प्रकारे हे नट आहेत, हे बघा, हे असे खोलून घ्यायचे, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे हे नट आपल्याला खोलून घ्यायचं आहे. तर मी सर्व जे पाय आहेत आपल्या स्टँडचे त्याचे नट काढून घेते, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी याचे सर्व नट काढून घेतले आणि हे बघा आता हे स्टँड, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि आता याचे हे जे पाय आहे हे आपल्याला इथे लावून घ्यायचे. हे बघा इथे होल आहे, हे बघा तुम्हाला दिस, हे बघा हे होल आहे आणि इथं अशी ही पूर्ण पट्टी आहे आणि इथून आपल्याला हा जो त्या स्टँडचा पाय आहे अशा प्रकारे हा घालून घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे मी सर्व अगोदर ही याच्यामधून फक्त हे अगोदर हे पाय जे आहे ते घालून घेते आणि मग नंतर आपण हे नट लावून घेऊया, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं हे स्टँड उभा राहिलेलं आहे, बघू शकता. आणि बघा आता इथे आपण हे नट जे आहे ते लावून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे इथे टाकायचा आणि हा असा गोल गोल फिरवून घ्यायचा. अगोदर असं नॉर्मलच मी आता हे फिरवून घेतलेलं आहे, ठीक आहे. आता पूर्णपणे पॅक केलेलं नाही, अगोदर आपण हे सर्व जे नट आहे ते घालून घेऊया, नंतर पूर्णपणे पॅक करून घेऊया. त्यानंतर हे बघा इथला नट घालून घेते.
तर बघा अशा प्रकारे मी सर्व ही नटं जी आहे ती बसवून घेतली आणि हा आपल्याला पॅक करायचा. तर मी तुम्हाला पॅक कसं करायचं ते सांगते. तर हे बघा अशा प्रकारे ही पक्कड घेतलेली आहे आणि या पक्कडनी आपल्याला हा जो नट आहे हा पूर्णपणे टाईट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण हाताने बसवलाय परंतु हा पूर्णपणे पॅक होत नाही हाताने. ठीक आहे, तर तुम्ही एक तर पाना वापरू शकता किंवा अशा प्रकारे पक्कड वापरू शकता. ठीक आहे, पक्कडने व्यवस्थित हे पॅक होऊन जातं. ठीक आहे, आणि हे बघा आता ही ही जी पट्टी आहे याचा जो पाय आहे हे पण खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे बघा ही पट्टी आहे, ही पट्टी आहे त्यामुळे ही अशा प्रकारे आपल्याला उभी करायची आहे. बघा सर्व पायांची जर तुम्ही पट्टी बघितली तर बघा एका हे बघा ही या साईडने आहे म्हणजे बाहेरच्या बाजूने मी अशी उभी केलेली आहे, बघू शकता. हे बघा ही अशा प्रकारे अशी ठेवायची नाही आपल्याला. ठीक आहे, ही अशी ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, हा जो आपला स्टँड आहे याला इथे नटाच्या जागेवर जिथे हे बघा मी तुम्हाला परत काढून दाखवते. हे बघा इथे हा नट आहे आणि इथे याला हे बघा इथे जॉईंट आहे, वेल्डिंग केलेली आहे. ठीक आहे, आणि ही वेल्डिंग केलेली आहे ही जर आपण अशा प्रकारे ठेवली तर जरा हा हलत नाही. ठीक आहे, आणि अशा प्रकारे जर ठेवली तर हा स्टँड पूर्ण असा असा हलतो. अशा प्रकारे ठेवायचं आणि हा नट जो आहे हा आता हे सर्व पाय अशाच प्रकारे ठेवायचे आहे आणि हा जो नट आहे हा पूर्णपणे टाईट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जर आपण व्यवस्थित जर टाईट केलं हे स्टँड तर आपला इथे ही जी वेल्डिंग असते ती निघत नाही, नाहीतर ती आपली बऱ्याचदा तुटते. त्यामुळे इथे अशा प्रकारे जर काळजी घेतली तर इथे ही स्टँड पण आपलं व्यवस्थित राहतं. ठीक आहे, कारण हे खूप तकलदी आहे त्यामुळे. ठीक आहे, तर मी हा स्क्रू जो आहे हा टाईट करून घेते, हा नट जो आहे तो. ठीक आहे, तर अशा प्रकारे पक्कड घ्यायची आहे. जर आता सगळ्यांकडेच पक्कड उपलब्ध आहे असं होऊ शकत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरातला उपाय आहे खूप सोपा. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे सांडशी ही सगळ्यांकडेच असते, आपल्या घरामध्ये किचनमध्ये ही सगळ्यांकडेच ही सांडशी असते. तर हिनी अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे टाईट करून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा, तर हे बघा अशा प्रकारे हा जो हा जो नट आहे अशा प्रकारे हे टाईट करून घ्यायचं. ठीक आहे, सांडशीने. तर बघा पूर्णपणे हा टाईट झाला. बघा हे बघा अशा प्रकारे मी तुमच्याकडे जर ही पक्कड नसेल तर अशा प्रकारे तुम्ही सांडशीने देखील हा नट जो आहे तो पॅक करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपलं हे पूर्ण जे स्टँड आहे हे पूर्णपणे मी पॅक करून घेतलेला आहे, म्हणजे उभा करून घेतलेला आहे. आता यामध्ये रिंग कशी अडकवायची हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर रिंग अडकवायची हे बघा खूप सोपं आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये ही टाकून द्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे बघा पूर्णपणे बसली. आणि आता ह्या स्टँडमध्ये प्रकार आहेत, ठीक आहे, दोन प्रकार आहेत. तर हे जे आहे हे नटाची बाजू काही स्टँडला आतल्या बाजूने असते, ठीक आहे, आतल्या बाजूने. ह्या स्टँडला जी आहे ती बाहेरच्या बाजूने आहे, काही स्टँडला आतल्या बाजूने असते. त्यामुळे काय करायचं, जेव्हा आतल्या बाजूने असते तेव्हा ही रिंग जी आहे ती आपल्याला आतल्या बाजूने अशा प्रकारे आतल्या बाजूने टाकायची आहे. आता या स्टँडला बाहेरच्या बाजूने आहे त्यामुळे ही रिंग जी आहे ती बाहेरच्या बाजूने टाकलेली आहे, ठीक आहे. आणि आता ही रिंग जर आपल्याला लूज वाटली, ठीक आहे, आता ही असं लूज झालेली आहे असं वाटलं आपल्याला, तर काय करायचं आहे, हा जो स्क्रू आहे हा लूज करायचा. हे बघा लूज केला की रिंग टाईट होते आणि हा आपण टाईट केला की रिंग लूज होते, ठीक आहे. अशा प्रकारे इथे कळालं असेल तुम्हाला. हे स्टँडची मी ते सर्व खूप सोपं आहे, परंतु आपलं बेसिक प आपलं सुरुवातीपासून चालू आहे आणि बऱ्याच ताई नवीन आहे ज्यांना येत असेल तर त्यांना असं वाटत असेल की हे काही पण सांगत आहेत, परंतु ज्या नवीन आहे ज्यांना माहिती नाही तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचाच व्हिडिओ असेल असं मला तरी वाटतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे बेसिकसाठी लागणारं साहित्य सांगितलेलं आहे आणि स्टँड कसं उभा करायचं आहे, कसं लावायचं आहे, रिंग कशी लावायची हे सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर आता या रिंगला जो आहे हा चिकट टेप लावलेला आहे आणि मी देखील तुम्हाला बेसिकमध्ये चिकट टेप दाखवलेला आहे. तर तो कशासाठी घेतलेला आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजच्या पुरतं इतकंच, कारण व्हिडिओही मोठा होत चाललेला आहे आणि तुम्हाला बघायलाही बोर वाटेल. थोडं थोडं सांगितलं म्हणजे तुम्हालाही ते कळेल आणि तुम्हालाही तुम्हीही ते प्रॅक्टिस करताल घरी, ठीक आहे. आज तर प्रॅक्टिस करायला काही नाही, परंतु जर सामान आणलेलं नसेल तर तुम्ही मला वेळ आहे, तुम्ही अजून सामान घेऊन येऊ शकता, ठीक आहे. अशा प्रकारे स्टँड आणायचा आहे, रिंग आणायची आहे आणि बेसिक जे लागणारं सामान आहे ते घेऊन यायचं आहे, ठीक आहे. तर जास्त काही खर्च येणार नाही. हां, स्टँड हे महाग असेल, परंतु हे बेसिक जे सामान आहे ते दीडशे दोनशे रुपयामध्ये तुमचं सामान येऊन जाईल, ठीक आहे. जास्तीत जास्त तीनशे रुपये लागू शकतं, परंतु स्टँडला तुम्हाला तीन चारशे रुपये लागतील. अशा प्रकारे तुमचं आता एरियानुसार तुम्हाला पैसे लागतील, ठीक आहे. तर चला मग आजचा पुरतं इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं शिकूयात. तर तुम्हाला अजून जर काही अडचण वाटत असेल किंवा माझी खूप जास्त बडबड झाली असेल तर समजून घ्या. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल, काही अडचण आली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देईल, ठीक आहे. आपण असंच करूया, जे ज्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ज्या खाली कमेंट येतील त्याच्या दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये आपण त्या कमेंटचं उत्तर अगोदर समजून घेऊया आणि नंतर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असं अशा प्रकारे आपण चालू करू, ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कळाला असेल तर आवडलाही असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकर मिळेल, ठीक आहे. चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.